समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Siddhanath Jogeshwari देवाच्या नावानं चांगभलाचा गजर करत निमसोड तालुका खटाव येथील श्री सिद्धनाथ देवाचा वार्षिक रथोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास गावातील मानकरी आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये रथपूजन झाले. त्यानंतर चावडी चौक, हनुमान चौक, शनिवार पेठ, कन्याशाळा, इंग्लिश मीडियम स्कूल, भैरू टाकी, देशमुख गल्ली, बौद्ध वस्ती, कुंभारवाडा, चावडी चौक, घाडगे आळी, वीज वितरण कंपनी कार्यालयामार्गे पुन्हा शनिवार पेठेतील मुख्य चौकातून सायंकाळी उशिरा रथयात्रा मंदिर परिसरात पोहोचली. रथासमोर पारंपरिक वाद्यांचा गजर करण्याबरोबर गुलालाची मोठ्या प्रमाणावर उधळण करण्यात आली. ठिकठिकाणी भाविकांनी रथाचे मनोभावे दर्शन घेत नारळाची तोरणे तसेच रोख रक्कम रथावर अर्पण केली. यात्रेनिमित्त मोठ्या प्रमाणावर खेळणे, पाळणे, मेवा मिठाईची दुकाने मोठ्या संख्येनं दाखल झाली आहेत. तर ही ग्रामदेवतेची मुख्य यात्रा असल्याकारणानं देशाच्या कानाकोपऱ्यात विखुरलेल्या ग्रामस्थांनी आवर्जून हजेरी लावली होती. सायंकाळी रथदर्शनासाठी मोठी गर्दी उसळली. चालू वर्षी तोफेतून गुलाल उडवण्याचं खास आकर्षण होतं. दरम्यान यात्रेनिमित्त साप्ताहिक येरळा दर्शननं प्रसिद्ध केलेल्या यात्रा पुरवणीचं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. दरम्यान यात्रेनिमित्त शुक्रवार दिनांक 15 रोजी सकाळी तानाजीराव वाघेरीकर यांचा लोकनाट्य तमाशा होणार आहे. दुपारी कुस्त्यांचं जंगी मैदान होणार आहे. रात्री प्रकाश अहिरेकर यांचा लोकनाट्य तमाशा होणार आहे. शनिवारी दिनांक 16 रोजी सकाळी सौ कमल आणि नीता कराडकर यांचा लोकनाट्य तमाशा होणार आहे. दुपारी सिद्धनाथ केसरी बैलगाडा शर्यत होणार आहे. यातील फायनल फेरीतील विजेत्यांना अनुक्रमे 1,51,000, 1,11,000, 81,000, 61,000, 41,000, 21,000 आणि 11,000 रुपयांची रोख बक्षिसे देण्यात येणार आहे. रात्री कोल्हापूर येथील धमाका ऑर्केस्ट्राचा करमणूक कार्यक्रम होणार आहे. रविवारी दिनांक 17 रोजी रात्री डेकोरेशनच्या वतीनं मोफत मराठी चित्रपट दाखवण्यात येणार आहे.
बाबुराव मोरे यांच्याकडून सिद्धनाथ चरणी 501 रुपयाचे तोरण. गणेश कोकाटे यांच्याकडून सिद्धनाथ चरणी 501 रुपयाचे तोरण.
हा चला, थांबा थांबा थांबा, पैसे येतात माणसं हलून देणार ते.
श्री मोहन मोरे यांच्याकडून सिद्धनाथ चरणी 5000. जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, पुढे जाऊ द्या. पाठीमागे रथ चालला पाठीमागे.
सिद्धनाथ चरणी 7000 रुपयाचे तोरण. किरण धनाजी वाघमोडे 510 रुपयाचे तोरण.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि सूरज मंगरुळे, निमसोड. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.